जवळपास 60 लाख हेक्टरचं नुकसान हे झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. यापैकी पहिल्या टप्प्यातलं जे काही नुकसान होतं ऑगस्टपर्यंतचं, त्याकरता 2215 कोटी रुपये हे राज्य सरकारने वितरित करणं चालू केलेलं आहे. EKYCचे जी काही अट होती ती शिथिल करून ॲग्रिस्टॅकच्या रेकॉर्डप्रमाणेच हे पैसे देण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे आणि त्या संदर्भातली कारवाई आम्ही सुरू केलेली आहे.
आणि हे पंचनाम्याचं काम पूर्ण जे झालेलं आहे, जिथं काम झालेलं आहे तिथं आपण शासनाने त्या शेतकऱ्यांना मदत देण्यात दिलेली आहे. काही ठिकाणी अपुरे साधारणतः 2250 कोटी रुपयाची मदत आजपर्यंत आपण दिलेली आहे. आणि साधारणतः सप्टेंबर महिन्यामध्ये नुकसान हे जास्त आहे, ते नुकसान भरपाई पिकाचे ते पण पंचनाम्याचं काम हे युद्धपातळीवर सुरू आहे. पंचनामे झाल्यानंतर 8 दिवसाच्या 10 दिवसाच्या आत किंवा दीपावलीच्या पूर्वी या अतिवृष्टीमुळे माझ्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं त्या सर्वांना मदत निश्चित प्रकारे दिली जाईल. तात्पुरते आपण कलेक्टर लेवलला 10,000 रुपये आपण त्यांना सानुग्रह अनुदान देतोय.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, 30 सप्टेंबर 2025 रोजी राज्य मंत्रिमंडळाची एक अत्यंत महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीकडे राज्यातील शेतकऱ्यांचे विशेष लक्ष लागून राहिलं होतं, कारण अनेक अपेक्षा यावेळी सांगितल्या जात होत्या आणि त्या होत्या सगळ्या कर्जमाफीबद्दल, ओल्या दुष्काळाबद्दल की ओला दुष्काळ आणि कर्जमाफी कधी जाहीर केल्या जाईल, अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीची भरपाई केव्हा मिळेल. या सर्व चर्चांमुळे ही बैठक अतिशय इम्पॉर्टंट ठरली. या बैठकीत राज्यभर झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतीला झालेल्या नुकसानीचा सविस्तर आढावा घेण्यात आला. तर नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत सरकारकडून अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीसाठी किती भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे याच्याबद्दलची डिटेल माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तरी तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. पहा मित्रांनो, सुरुवातीच्या टप्प्यात 2345 कोटी रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आणि याचा लाभ जवळपास 32 लाख शेतकऱ्यांना होणार आहे. आता महाराष्ट्रात यंदा खरीप हंगामात कमी पावसामुळे अनेक जिल्ह्यात दुष्काळासारखी परिस्थिती निर्माण झाली होती. त्यामुळे पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. आता या पार्श्वभूमीवर झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत शेतकऱ्यांना दिलासा देणारे काही अतिशय इम्पॉर्टंट निर्णय घेण्यात आले. आता नुकसान भरपाईचे दर सुद्धा प्रति हेक्टरी सरकारने जाहीर केली आहे. जिरायती शेती म्हणजे जी शेती पावसावर अवलंबून आहे अशा शेतीसाठी 6,800 रुपये प्रति हेक्टर आणि जास्तीत जास्त 2 हेक्टरपर्यंत मदत सरकारकडनं करण्यात येणार आहे. त्याच्यानंतर आहे सिंची शेती म्हणजे ज्या शेतीला आपण पाणी देतो, ज्या शेतीला आपण बागायती शेती म्हणतो अशी शेती अशा शेतींसाठी 13,600 रुपये प्रति हेक्टर सरकारकडून देण्यात येणार आहे. परंतु ही मदत फक्त जास्तीत जास्त 2 हेक्टरपर्यंत शेतीलाच भेटणार आहे. आता बागायत किंवा फळबाग शेती, आपण ज्या शेतीमध्ये फळ लावतो अशा शेतीसाठी सरकारने 18,000 प्रति हेक्टर प्रमाणे जास्तीत जास्त 2 हेक्टर पर्यंतची मदत जाहीर केली आहे. पहा शेतकरी बांधवांनो, तुम्ही कोणत्या प्रकारची शेती करता आणि तुम्हाला किती मदत मिळू शकते याची डिटेल माहिती सरकारकडून आली आहे. आता निधीची तरतूद. या निर्णयासाठी राज्य सरकारने हजारो कोटी रुपयांचा आपत्कालीन निधी मंजूर केला. आता ही जी मदत आहे, ही मदत थेट डीबीटीच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाणार आहे. आता लाभ घेण्यासाठी काही अटी सुद्धा सरकारने ठेवलेल्या आहेत. निधीची तरतूद. या निर्णयासाठी राज्य सरकारने हजारो कोटी रुपयांचा आपत्कालीन निधी लगेच मंजूर करून टाकला आणि लाभ घेण्यासाठीच्या अटी सुद्धा सरकारने जाहीर केलेल्या आहेत. पहा, या अटी कोणत्या आहेत हे समजून घेणं सुद्धा तुमच्यासाठी अतिशय महत्वाचं आहे. आता पहिली अट कोणती आहे? जर तुम्हाला नुकसान भरपाई हवी असेल तर त्याच्यासाठी सरकारने काही महत्त्वाच्या अटी ठेवलेल्या आहेत, त्याकडे लक्ष द्या. आता पहिल्या अटीमध्ये आहे, पिकांचं नुकसान किमान 33 टक्क्यांपेक्षा जास्त झालेलं असावं. पहा शेतकरी बांधवांनो, तुमच्याजवळ कोणत्या प्रकारची शेती आहे हे इम्पॉर्टंट आहे, परंतु त्या शेतीमध्ये किती प्रमाणात नुकसान झालेलं पाहिजे हे सुद्धा सरकारने जाहीर केलं आहे. तुमच्या शेतीचं नुकसान जर 33 टक्क्यांपेक्षा कमी असेल तर तुम्हाला नुकसान भरपाई भेटणार नाही. आता दुसरा महत्त्वाचा पॉइंट आहे, पिकांची नोंदणी महाभूमी सातबारा किंवा पीक पेरणी खात्री प्रणालीमध्ये असणं आवश्यक आहे. याची शाश्वती सरकारला झाली पाहिजे. तुम्ही जे पीक घेता या पिकांची नोंदणी असणं अतिशय महत्वाचं आहे, अन्यथा तुम्हाला नुकसान भरपाई भेटणार नाही. आता जिल्हा प्रशासन पंचनामा करून शेतकऱ्यांची यादी तयार करेल आणि जिल्हाधिकाऱ्यांच्या कार्यालयातून ती पुढे पाठवेल. आता यामध्ये विशेष मुद्दे, या राज्याच्या मदतीव्यतिरिक्त केंद्र सरकारकडून NDRF म्हणजे राष्ट्रीय आपत्ती मदत निधी अंतर्गत अनुदान मिळण्याची सुद्धा शक्यता आहे. जिल्ह्याप्रमाणे नुकसान भरपाईचं सविस्तर वेळापत्रक लवकरच जाहीर केलं जाईल. आता सरकारने आश्वासन दिलं आहे की ऑक्टोबर अखेरपर्यंत पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होतील. आता थोडक्यात सांगायचं तर जिरायती शेतकऱ्यांना 6,800 रुपये, सिंचित शेतकऱ्यांना 13,600 रुपये प्रति हेक्टर आणि बागायती करणाऱ्या शेतकऱ्यांना 18,000 रुपयांची प्रति हेक्टर प्रमाणे नुकसान भरपाई भेटणार आहे. आता यापूर्वी नुकसान भरपाई मिळवताना KYC प्रक्रियेमुळे शेतकऱ्यांना प्रचंड अडचणी आल्या होत्या. मात्र यावेळी ही अट काही प्रमाणात शिथिल करण्यात आलेली आहे. आता ज्या शेतकऱ्यांचा FarmerID crop डेटाशी जोडलेला आहे आणि ज्यांचे बँक खाते आधारशी लिंक आहे, त्यांना थेट DBT म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून मदत त्यांच्या खात्यात जमा केली जाईल. यामुळे नुकसान भरपाई वेगाने आणि अतिशय पारदर्शक पद्धतीने शेतकऱ्यांपर्यंत पोहोचेल. आता शेतकऱ्यांना EKYC करायची गरजच राहिलेली नाही. ज्या शेतकऱ्यांचा FarmerID डेटाशी जोडलेला आहे, त्यांचे बँक खाते आधारशी लिंक आहेत, त्या खात्यांमध्ये डीबीटीच्या माध्यमातून डायरेक्ट ट्रान्सफर करण्यात येणार आहे. आता याच्या आधी आपण पाहिलं होतं की 15 एप्रिल 2025च्या शासन निर्णयाप्रमाणे म्हणजे GR प्रमाणे FarmerID धारक शेतकऱ्यांनाच अनुदान देण्यात आलं. आता त्याच पद्धतीने मंजूर झालेल्या निर्णयाप्रमाणे आधारशी लिंक असलेल्या खात्यातच थेट निधी जमा केला जाईल. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे EKYC याची जी किचकट अट काढून टाकण्यात आली आहे ती अतिशय आनंदाची गोष्ट आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना पूर्वीप्रमाणे वेगवेगळ्या प्रक्रियेतून जावं लागणार नाही. मदत थेट आणि अतिशय तीव्र गतीने तुमच्या अकाउंटमध्ये येऊन पडेल. आता ओला दुष्काळ घोषित करण्याच्या संदर्भात कोणत्याही प्रकारच्या गाईडलाईन्स नसल्यामुळे राज्य सरकारला तो निधी आता जाहीर करता आलेला नाही. त्या ठिकाणी राज्यात दुष्काळासाठी ज्या सवलती उपलब्ध आहेत त्या सर्व सवलती शेतकऱ्यांना लागू करण्याचा निर्णय मंत्रिमंडळाने घेतला. आता या सवलतींमध्ये शेतकऱ्यांना वीज बिलात सूट भेटणार आहे. पहा शेतकरी बांधवांनो, प्रति हेक्टर किती मदत भेटणार आहे याची माहिती सरकारने दिली. त्याबरोबर वीज बिलात सुद्धा तुम्हाला सवलत भेटणार आहे. आता शेतकऱ्यांच्या मुलांच्या 10वी आणि 12वीच्या फी आता माफ होणार आहेत. आता शेतकऱ्यांना मिळणाऱ्या कर सवलतीवर सवलत दिली जाणार आहे. याशिवाय पीक कर्जाच्या वसुलीला सुद्धा स्थगिती देण्यात आली आहे. तसेच अल्पमुदतीची जी पीक कर्ज आहेत मध्यम आणि दीर्घ मुदतीत पुनर्गठित करण्याची सुविधा सुद्धा दिली जाणार आहे. म्हणजे शेतकरी बांधवांनो, तुम्ही घेतलेलं कर्ज आता तात्काळ फेडण्याची काहीच गरज नाही. अशा प्रकारच्या वेगवेगळ्या सवलती शेतकऱ्यांसाठी सरकारने जारी केलेल्या आहेत. आता शेतकऱ्यांचे जे नुकसान सुरू आहे त्यांचे पंचनामे केले जात आहेत, त्यांची मुदत वाढवण्यात आली आहे. काही भागांमध्ये अजूनही पुराचं पाणी हळूहळू ओसरत आहे. पाणी ओसरल्यानंतर त्या त्या भागात पंचनामे पूर्ण केले जातील आणि नुकसानीबाबतची अधिकृत घोषणा सुद्धा केली जाणार आहे. या संदर्भात साधारणपणे 6 ते 7 ऑक्टोबर नंतर पुन्हा एकदा सगळे मंत्री एकत्र बसून बैठक घेतील किंवा मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली उच्चस्तरीय बैठक होईल. आता त्या बैठकीत उर्वरित शेतकऱ्यांना किती नुकसान भरपाई द्यायची आणि राज्यभरातील विविध नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या नुकसानीसाठी नेमकं धोरण काय असावं याच्यावर अंतिम निर्णय घेतला जाईल. आता पुढील आठवड्यापर्यंत मंत्रिमंडळाचा अंतिम निर्णय होणार आहे आणि त्याप्रमाणे शेतकऱ्यांना जाहीर केलेली नुकसान भरपाई दिवाळीच्या पूर्वीच तुमच्या अकाउंटमध्ये येऊन पडणार आहे. आता ही माहिती स्वतः मुख्यमंत्र्यांनी मंत्रिमंडळ बैठक संपल्यानंतर दिली. सध्या EKYCची अट शिथिल केल्यामुळे शेतकऱ्यांना अतिशय मोठा दिलासा भेटला. आता पहिल्या टप्प्यातील शेतकऱ्यांना अनुदानाचं वितरण पुढील आठवड्यापर्यंत तातडीने करण्यात येणार आहे. मात्र उर्वरित शेतकऱ्यांचा आकडा मोठा असल्याने आणि त्यांच्यासाठी अपेक्षित मदतीची रक्कम जास्त असल्यामुळे त्याबद्दलचा निर्णय घेण्यासाठी अजून तरी एका आठवड्याची प्रतीक्षा करावी लागेल. तर शेतकरी बांधवांनो, अशा प्रकारे आजची ही महत्त्वाची मंत्रिमंडळाची बैठक पार पडली. आता यामध्ये शेतकऱ्यांसाठी ओला दुष्काळ जाहीर करण्याऐवजी सवलती लागू करण्याचा निर्णय घेण्यात आला. तसेच EKYCची अट शिथिल करून अनुदान थेट तुमच्या खात्यात जमा होईल याची सुद्धा व्यवस्था करण्यात आली. आजच्या व्हिडिओमध्ये आपण या बैठकीत घेतलेल्या अतिशय इम्पॉर्टंट निर्णयांची पूर्ण डिटेल माहिती पाहिली आहे. पुढे सरकारकडून नवे अपडेट्स आणि अतिशय महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले की आपण वेळोवेळी तुमच्यापर्यंत ते पोहोचवणारच आहोत. आता आपण पुन्हा भेटूया लवकरच एका नवीन माहितीसह, एका ताज्या अपडेटसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.